नमस्कार मंडळी, आज आहे भक्तीचं गॅदरिंग.
मम्मी, नाकाला काय ऑक्सिजन लावायला?
की एक मिनिट, आंबाडा घातलाय त्याच्यामध्ये, अगोदर घालायला पाहिजे होतं. तर इथे ना भक्तीचं चाललंय मेकअप. जवळपास अर्धा तास झालं. बघ, झालं.
झालं झालं. फाउंडेशन लावले ना त्याच्यामध्ये.
हे घे. कानातले घालतो मी बिंदी लावतो.
हे काय नाही.
आज ना भक्तीनं आमच्या तीन डान्समध्ये भाग घेतला. चार बोटं झाली, तीन डान्समध्ये भाग घेतलाय. माझा अवतार बघा, लेकीचा आवरता आवरता.
मी काय नको आहे मला.
काय? असू दे, घाल.
ना.
हे कर. अगं <laughs> मी इकडे करायला आले. बिंदिया चमकेगी, चूडी खनकेगी. अडकलं केसात. मी ना भक्तीचा एवढा भारी आंबाडा घातलाय. भक्ती, मेकअप मी केलाय, कसं वाटतंय? नंबर 1 ना?
Number 2, number 3.
अगं धर एका हातानं जरासं बिंदी ती.
कुठं आहे ती?
ही वाली धर मागे.
दाखव तरी.
ही मागे धर. तुला किती पुढे मागे पाहिजे ना तेवढं बघ.
बघू, आरशात तरी.
थांब एक मिनिट, हात काढ तुझं.
सोडू?
हा सर, तिरकी झाले, सरळ कर.
अडक्या.
अडकू देते, पहिलं सांग तुला किती बास ना?
बस तेवढं टिकलीच आहे इथं.
लावू आता इथे? हा?
तिरकी बिरकी बघ.
तोपर्यंत लावते, मग पिनअप त्याला करायला पाहिजेत.
टाईट वड त्याला.
शरारा गरारा. थांब थांब, जरा अडकू दे अगोदर फक्त, मी मग नंतर पिना लावते. आता घरातून ना बघते, हे कोणतं गाणं आहे बघू. आरशात बघ.
चल काय.
बघ, अजून पिन लावायची आहे फक्त, बघ.
बस.
हे एवढं बास ना? लावू इथे पिन?
हा, लाव.
हा, फिर आता, फिर. तिकडे बघ ग, मला इकडे दे. अगं थांब, घ्यायचं नको. 50 पिना लावायची गरज लागली.
माझा घागरा खूप हेवी आहे. आज आमची सगळी फॅमिली येणार आहे.
कशाला?
गॅदरिंगला, गॅदरिंगला.
सॉरी. बघू, उभरा.
उभरा.
उभं राहा आणि माझ्याकडे बघ.
हे कसं झालं?
बैलाची घंटी.
डन डन डन.
एवढा पसारा अजून हे करायचं.
अजून माझे हे बघा सामान सगळं दुसऱ्या गाण्याचे ते. अय्या, थंड आहे.
फिर. तुम्हाला ना फायनल लुक भक्तीचा नंतर दाखवते आणि आमची भक्ती आज कशी दिसते कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी.
कशी?
बरं, एक मिनिट थांब.
Can you give me double papa? जरा डबल टेप द्या हो. बिंदी.
डबल टेप त्या बिंदीला लावायला.
मस्त अशी बघायला.
टिकली शेमशेम लागली आता.
मी ही पिन कुठली निघाल्या? कुठली बघू?
बघा आजचा भक्तीचा लुक कसा वाटतोय. हा साडीवरचा मला वाटत नाही तिथे मला व्हिडिओ वगैरे करायला मिळेल का. तर साडी तुम्हाला दाखवू का? तर सगळा हा गोंधळ मला घेऊन नाही, इस्त्री केले.
मीच करू नको, इस्त्री केली.
ह्याच्यामध्ये स्पोर्ट्स आहे आणि ह्याच्यामध्ये आहे ना, सॉरी, ही साडी आहे ग्रीन कलरची. आणि तिथे कसं तिथे मला आवरून तिला माझाच सुट्टा निघाला, म्हणून मी आज सिंपलशी कपडे घातले, कारण की मला भक्तीला आवरण्यातच माझा सगळा वेळ निघून जाणार आहे. का आलं, का आलं? शोभते ना माझी पोरगी?
नाही नाही.
नाही वाटत?
काश्मीरी.
राजस्थानी.
हम्म?
काश्मीरी कुठली?
आई म्हणजे काय करवानी.
हां.
गेलीसच का? पप्पा पण ओरडले तुला आता. ह्याच्या पिना कुठं आहेत?
माझं गाणं कुठलं माहिती आहे? डुंग चिक डुंग चिक डुंग.
राजस्थानी लुक आहे ह्यो.
ते.
हा, राजस्थानीच लुक आहे. अगं फिरकी बाई, किती दमवतेस.
रुक ना जाओ जी, मन हीरे जड़ाओ जी, मन तरसावे,
आवराजी 1 वाजलेत.
बघ ना आता आवरायला लागले ते.
मन शक्ल दिखाओ जी. तिथं गेल्यावर म्हटला काय करायचं एवढ्या लवकर येऊन.
2 वाजणारच आहे परत.
झालं. मी आता हे सगळं जरासं आवरते आजचा भक्तीचा हा लुक, कारण की मला अजून मी आवरणार नाही, माझा हा फायनलच लुक आहे. हे ना जो तिचा पसारा सगळा गोळा करून घ्यायचा आहे मला बरोबर, कारण की सगळं तिकडे भक्तीला हे सगळं लागणार आहे. ब्रश कुठे आहे? हे सगळं लागणार आहे, त्याच्यामुळे मला हे सगळं, बापरे, माझ्या पर्समध्ये तुम्हाला काय सांगू आज काय काय आहे.
एवढा सगळा गोंधळ घ्यायचाच आहे, पर्याय नाहीये. मुलगी असणं सोपं नसतं,
ताप असतो.
ताप असतो, खरंच खरंच ताप असतो.
तुमचं काय असतं नुसतं दादाचा नाही.
म्हणजे हे कुठं आहे? आयलायनर कुठं आहे?
नाही तुझ्या डोळ्याचं
भक्तीना आणि मी ना एकसारख्या टिकली लावले.
नुसतं टेकलं. तुझ्या डोळ्याचा बिंदी तुझ्या माथ्याची.
तिकडे जाऊन कर जरासं, इकडे कर, इकडे पुढं असं असं डोळे बंद कर.
हे स्पॉट दादा.
काय करणार?
Cameraman jaldi focus कीजिए. हनुमान बनने आले.
Cameraman जल्दी फोकस कीजिए, मेरी बेटी आ रही है. चला आता गाडीत जाऊया. आणि हे बघा,
गदा आहे तो माझा. गद्याला काय कट्ट्यावर.
लेजिम कुठे आहे? लेजिम कुठे आहे?
गद्याकडे गदा.
गद्याकडे गदा दिले.
This is one गदा, दिस इज छोटा गदा आणि दिस इज खूपच मोठा गदा आणि दिस इज गद्याची मम्मी आमची.
हा मोठा गदा. हे हा असाच बॉक्स घेऊ ना. हा
हे तुला काय घ्यायचं आता? माझं काम झालंय.
काय गं बाई, भक्तीला बांगड्या. हे हा ना हा सेट जो मी, बापरे सगळं मिक्स झालं. तर ना हे ना जे आहे ते नऊवारी साडीवरती सगळं घालायचं आहे, साज बांगड्या वगैरे सगळं वगैरे वगैरे. तर मी ना हे एकाच बॉक्समध्ये घेतलंय, म्हणजे कसं तिथं मला ना जास्त जास्त ना आता ग शोधायला लागणार नाही, त्याच्यामुळे हे एका पिशवीत घेते. मला भाजीवाले करून टाकले याने. काय हे काय
स्पॉट दादा, स्पॉट दादा.
हे आमची सगळं बॅक स्क्रीन आमची अशी आहे.
पावडरचं छोटंवाले घेतलंय हे. होय, माझ्या पर्समध्ये बघितलं ना काय तुम्हाला सगळं गोंधळ दिसेल माहिती आहे.
ही होय.
आणि हे अगं बाई इन्व्हिटेशन कार्ड आहे भक्तीच्या स्कूलचं. हे असल्याशिवाय एंट्री नाही. गेल्या वर्षी विसरून गेले होते, नशीब गौरांग होता, कारण की तो पण त्या शाळेला होता, त्याच्यामुळे सगळ्यांनी त्याला ओळखलं. आणि हे लावलं ग काय हे लावली लिप ब्लॅक कलरचं
माझं साईडला
छोटी वाली सायकल
नाही, तिला पण संपलंय असं. इकडे लावतो का?
तिथे ना
दोन्हीकडे लाव.
मागे काळा ते.
पाठीमध्ये फोटो. तर इकडे भाग्यश्री पण आले, ती स्पोर्ट्स मध्ये आहे. भक्तीला असा ड्रेस जाऊन तिकडे घालायचं आहे. पण जॅकेट नाहीये. नाही, नाही, माझं घातलं, त्याच्यावरती घातलीस काय?
मी घातलं.
दुपारचे वाजलेले आहेत 1 आणि आता आम्ही चाललोय हॉलकडे, गॅदरिंगच्या हॉलला. शाहू स्मारक. विसरलं रे, पत्रिका काढणार होते असं बघायला.
पत्रिका नाहीये, इन्व्हिटेशन कार्ड.
आम्ही पत्रिकाच म्हणतो बाई, मराठी मीडियम आहे आम्ही.
पत्रिका ती लग्नाची असते. पप्पा कुठे राहिले? भाजलच ऊन मला.
पप्पा येत आहे. हा?
ऊन
अगं माझ्या असं
हो, लय ऊन मला घरी तुझ्या.
अगं ड्रेस घातलीस म्हणून उंची झाली, लग्न करायला पाहिजे आता.
हाडू.
लग्न करायला पाहिजे. जरा हिचे फोटो थोडे एक दोन घे, तिथं काढायचेच आहेत.
बंद कर त्याच्यावरती मस्त आपण.
तो ते ते माझ्याकडे. होय.
पप्पा, आपण दोघांचा कलर बघा.
या की इथे एक फोटो काढूया सगळ्यांचा एकत्र आणि मग या. इकडे इकडे तिकडे नाही, इकडे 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 इकडे
माझा घे दादा, माझा मोबाईल.
ये. एक भाव खायचं नाही, भाव देतात मला. हे मी ह्या पिशव्या. या भाग्यश्री या. चालेल, मी आवाज दिसतो. भाग्यश्री या.
काय? चला ओ पप्पा, मला गाडीत उघडून द्या, मला ऊन लाग हातामध्ये.
हे बरोबर माझं. आणि चला आता जाऊया गाडीमध्ये.
चावी तुमच्याकडेच.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत आता हॉलमध्ये. जरा तसा मला वेळच झाला, कारण की भक्तीचं आवरण्यामध्ये ना खूपच उशीर झाला मला त्याच्यामुळे. आणि भक्तीची मैत्रीण पण यायची होती ना, तर तिला पण आम्ही घेऊन येणार होतो, त्याच्यामुळे थोडंसं उशीर झाला. हॉलमध्ये पोहोचलो आत्ता वाजले 1:30 1:45 वाजलेले आहेत. मुलं छान छान अशी तयार होऊन आलेत. आणि गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा भक्तीचा घागऱ्याचा कलर वेगळे वेगळे, पण घागरा सारखाच वाटतोय. घागरा सेम वाटायचं कारण म्हणजे काय माहिती आहे, सॉरी गेल्या वर्षी नाही, त्याच्या गेल्या वर्षी 2022ला बहुतेक घागरा होता. गेल्या वर्षी तर रेड कलरचा ड्रेस होता, ते मला चांगलं आठवतं. आणि इथे आता welcome song चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भक्ती आहे. पण इथे काय एकसारखाच ड्रेस असायला पाहिजे असं काय नव्हतं. ज्या ड्रेसमध्ये तुम्ही तयार झालेला आहात त्याच ड्रेसमध्ये हे welcome song झालं. प्रत्येकजण म्हणजे होती 5 जणी मुली होत्या ना, ते वेगळे वेगळे सगळ्यांचे ड्रेस होते.
बराच वेळ बसल्यानंतर भक्तीच्या गाणं ना, जे पहिलं गाणं भक्तीचं होतं ह्या घागऱ्यावरती, ते आता चालू होईल थोड्या वेळातच. म्हणजे ते तिसरं गाणं होतं. आणि त्याच्यानंतर जे होतं ते 12वं गाणं होतं आणि त्याच्यानंतरचं तिसरं गाणं होतं ते भक्तीचं स्पोर्ट्सचं होतं, ते 13 नंबरला होतं. आणि इथे आता भक्तीचा ना डान्स चालू झालेला आहे. तर तुम्ही म्हणाल डान्स तर चालू आहे पण गाण्याचा आवाज तर कुठे आहे? पण गाण्याचा आवाज लावू शकत नाही, हे कटपुतलीचं गाणं आहे. मी ट्राय करत होते पण मला कॉपीराईटचा क्लेम 100% येणार आणि जवळपास मला ना 5 ते 6 कॉपीराईटचे क्लेम येऊन गेलेत, म्हणून मी इथे ना रिस्क घेत नाही आणि गाणं मी इथून काढून टाकलं. भक्तीना तुम्हाला दिसते का तिकडच्या रोमध्ये? हा आता ही ब्लॅक पुढे आले ना, तर इथे भक्ती आहे. सगळ्याच मुलींना पुढे मागे होण्याचा चान्स हा मिळतोच. आणि समोर स्वरा आहे, भूमी आहे, राजलक्ष्मी आहे आणि त्या एका मुलगीचं फक्त नाव मला माहीत नाही आहे. तर खूप छान मुली पण डान्स करत होता आणि भक्तीला तर तिचा आवडता छंद खूप डान्स. घरात पण एरवी पण भक्तीना सारखं डान्स करत असते, त्याच्यामुळे ना पटकन ती कॅप्चर करते कुठलीही स्टेप शिकवल्यानंतर. आणि भूमी, स्वरा, भक्ती खूप छान दिसत होत्या आणि त्यांचा असा पण ग्रुपच आहे तो. आणि हे ना बघितलं, मस्त वाटते ना. गाणं लावलं असतं छान वाटलं असतं, पण मी ट्राय करून बघितलेले आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे, प्रत्येक वेळी मला गाण्याचा ना काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतोच, त्याच्यामुळं म्हटलं राहू देत आता, फक्त डान्स कसा केला आहे ते पहा फक्त. आणि आज भक्तीला मी एक प्रॉमिस केलं होतं, म्हणजे हॉलच्या बाहेरच्या बाजूला ना आईस्क्रीमचे, भेलचे आणि एक मोठा ना म्हणजे काय म्हणतात त्याला ते मेला लागल्यासारखं लागतं ना ते, तर अशा पद्धतीने एकाच ठिकाणी सगळं खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत. मी ॲक्च्युली कधी तिथं गेलेले नाही आहे, पण बरोबर हॉलच्या बाहेरच ते लागलेलं आहे. तर भक्तीनं मला आल्या आल्या अगोदर सांगितले, ते पण तुम्हाला मी नंतर दाखवते नेमकं कशाचं आहे. तर तिथे ना कपडे वगैरे आणि चिनी मातीचे जास्त करून भांडी वगैरे आहे, तर त्याच्यामुळे ना मी लास्टला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवते नेमकं आहे तरी काय. तर भक्तीला मी प्रॉमिस केलं होतं की तुला मी इथे घेऊन जाईन आणि सेकंड म्हणजे इथं जे खायला आहे ना, भेळ आहे, आईस्क्रीम वगैरे आहे, ते मी तुला नक्की देईन म्हणून, पण डान्स व्यवस्थित झाला तर. त्याच्यामुळं भक्ती तर म्हणजे चुकणार नाही असं वाटतंय मला. लालच बुरी बला आहे, मी लालच अगोदरच देऊन ठेवले ना, तर नाही तसं चुकत नाही, दरवर्षी व्यवस्थित करते. पण ह्या वेळेला फक्त तिनं 3 गाण्यामध्ये घेतल्यामुळे माझी थोडीशी धावपळ झाली.
तुमच्या मुलांचं गॅदरिंग झालं का? कोणतं गाणं घेतलं होतं खास करून मला सांगाल का प्लीज? कारण की आमच्या ह्या शाळेमध्ये म्हणजे भक्तीच्या स्कूलमध्ये काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, इथे कुठलेही फक्त ना म्हणजे असं काहीतरी शिकण्यासारखे असेल असलीच फक्त गाणी प्ले केली जातात किंवा प्रॅक्टिस करून घेतलं जातं आणि तीच फक्त गाणी ही बसवली जातात गॅदरिंगसाठी, सॉरी गॅदरिंगसाठी. एरवी दुसरी कुठली गाणी अशी म्हणजे चालतच नाहीत. तर सगळी गाणी होती ही अशीच होती. आणि खास करून मी आज भक्तीच्या टीचरांचं नाव घेईन, बावडे टीचर एवढ्या भारी डान्स करून दाखवत ना, प्रत्येक डान्स ना त्यांनी व्यवस्थित असं एकतर त्या इंग्लिशमध्ये पण बेस्ट आहेत, पुन्हा इतर सब्जेक्ट असू देत किंवा स्कूलमध्ये असू देत, एकदम बेस्ट मॅडम आहेत बावडे टीचर. मला तरी खरंच खूप आवडतात. आणि खास करून ना जेव्हा बावडे टीचर मुलींना डान्स शिकवत होत्या ना हा डान्स, तेव्हा मी खास करून शाळेत गेले होते पाहायला की नेमकं कोण शिकवतंय आणि कसं प्रॅक्टिस वगैरे घेतलं जातं. तर मी गेले होते शाळेत तेव्हा बावडे टीचर स्वतः डान्स करून मुलींना प्रत्येक स्टेप असं सांगत होत्या ना, जे आपल्या मुलाला आपलं कसं शिकवतो ना अशा पद्धतीने प्रत्येक मुलींना त्या शिकवत होत्या आणि दिवस दिवसभर. खरंच आता thank you so much Bawade teacher. आज मी पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ.